नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की सरकार आता शेतकऱ्यांना दुप्पट फायदा देणार आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाची एकदमच रक्कम भेटणार आहे, तर होय, हीच आहे आजची मोठी बातमी. पण पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, एक सेकंद लागतो फक्त. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या गावात किंवा शेजारी बघा मित्रांनो, अनेक शेतकरी गेल्या काही वर्षांपासून पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन योजनांचा हक्काचा लाभ घेऊ शकले नाहीत. कारण आणि समस्या खूपच साध्या पण गंभीर होत्या. एक म्हणजे जमिनीची नोंदणी अडकली होती, काही कागदपत्र चुकली होती किंवा पडताळणी नीट न होऊ शकल्यामुळं काय झालं होतं तर त्यांना बाराव्या हप्त्यापासून ते अठराव्या हप्त्यापर्यंतचे त्यांचे पैसे अडकूनच पडले होते. पण आता लक्षात ठेवा, सरकारनं ठरवलं आहे की हे सगळं अडकलेले पैसे थेट एकोणीसव्या हप्त्यासोबत जमा केले जाणार आहेत. यासाठी विशेष मोहीम पण सुरू आहे आणि प्रत्येक राज्यात एक एक नोडल अधिकारी पण नेमले आहेत. याचा अर्थ काय, फक्त खरे आणि पात्र शेतकरीच त्यांच्या खात्यात हा थेट लाभ पोहोचणार आहे. गेले दोन वर्ष झाले अनेक शेतकरी सारखे बँकेत आणि सरकारी दफ्तरात फेऱ्या मारत होते. पीएम किसान योजनेचे पैसे अजिबात येत नव्हते, पण त्यांनी केलेल्या कष्टाचं आता सोनं झालंय. कारण पीएम किसान आणि namoshetkari या दोन्ही योजनांचे प्रलंबित जे पैसे होते ते एकत्र जमा होण्याची आता शक्यता निर्माण झाली आहे. पण अजून एक महत्वाची गोष्ट, सरकारने अद्याप त्याबद्दलची वेळ सांगितली नाही. म्हणजे पैसे कधी मिळतील याबाबत खात्रीशीर तारीख अजून तरी डिक्लेअर झाली नाही. मात्र काम सुरू झालाय आणि गतीने पण चालू आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या महिन्यात थेट मोठी रक्कम येऊ शकते. म्हणून मित्रांनो, जर अजूनही तुमची कागदपत्र पडताळणी केली नसतील तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण एकाच वेळी डबल फायदा घेण्याची ही संधी पुन्हा लवकर मिळणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात आधी पैसे मिळाले आणि सरकारकडून नवीन पावलं कोणती उचलली असतील. म्हणून चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुम्हा सर्वांपर्यंत आधी मिळेल.